तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आमच्यासोबत कोण आहे बघा.
क्या पूछा तुमने? ये कौन है? तो तुम्हें पता नहीं है कौन है? मैं तुम्हें अभी समझाता हूँ।
असं कर, असं कर की.
कोण मी होय?
हं. हे? काय पाणी काय वाटलं देते काहीतरी, आता मरतोय मी. तर मित्रांनो, विषय असा आहे, मला वाटलं होतं आता 2 महिन्यांचा ब्लॉग टाकलाय, रिस्पॉन्स असला खतरनाक लोकांनी रिस्पॉन्स दिलाय. कमेंट बघून मी शॉक झालो की एवढ्या जणांना म्हणजे नाही का आपल्या ब्लॉगची आतुरता आहे असं मनापासून वाटलं. आता ब्लॉग बनवा भाऊ, तुमचे एवढं रिस्पॉन्स बघून नाही का हँग झालो. तर काय बोलू आता, शब्दच नाही. होय, किती किती कमेंट केलेत?
<laughs> भरपूर आलेत कमेंट, व्ह्यूज पण भरपूर गेलेले आहेत.
हम्म? हम्म.
छान वाटलं बघून. तर असं उत्स्फूर्त नाही काय म्हणतात, उत्स्फूर्त झालोय आम्ही <laughs> व्हिडिओ काढायला.
हा, तर आता नवीन नवीन ब्लॉग येतील मित्रांनो. आणि काहींनी कमेंट केलं ते की तू घरी जात नाही, ते परत तेच किरकिरी चालू काय काय लोकांची. कसं आहे, मी त्याच लोकांना सांभाळतो ज्या लोक आपल्याला वाईट वेळेस सपोर्ट करतात. काय म्हणजे कसं आहे, आम्हाला ज्यांनी सपोर्ट केला आहे किंवा आमच्यासोबत जे आहेत त्यांनाच आणि त्यांच्यासोबतच मी आता राहणार आहे, हे ध्यानात ठेवा. आणि काकी, फादर हेच तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतील गावकडचे, त्यामुळं ते शब्द काढू पण नका आणि ज्यांना नसेल बघायचं त्यांना बघू पण नका. फक्त मी आणि माझ्या घरचे एवढेच असतील. त्यामुळे ज्यांना ब्लॉग बघायचं बघा आणि बिंदास एन्जॉय करा, एवढं सांगेन. होय काके?
हां.
आपल्याला ज्यांनी बघितलं त्याला त्यालाच बघायचं का नाही आपण?
हां हां.
हं? जे आपल्याला बघतच नाही त्याचं काय करायचं?
काय करायचं का नाही?
हं?
हां.
ज्यांनी सांभाळले, वाईट टायमिंगमध्ये ज्यांनी मदत केली त्यालाच बघायचं.
हां. हां.
हं?
हां.
काकीने सपोर्ट केला, लय होईल, आता होईल, नंतर होईल, नको टेन्शन घेऊ, होईल सगळं असं तसं, नाही का?
हां.
आणि ह्यांना कोण आहे बघायला? हां, तुम्ही म्हणता घरची कधी आलती इकडं पुण्याला?
कवा आलती?
नाही नाही, इकडं राहायला पप्पा ते कधी आलती?
ही तर पहिल्यांदा का कवा?
पहिल्यांदा.
ती कवा आला तर काय, ती लय दिवस झाला आलती त्याला ते.
किती वर्ष झाले?
लग्नाच्या आधी आलतं, 2-3 वर्ष वाटतं आलतं ते.
हां, आणि नंतर?
ते ह्याच्यावर आलतं, फाटके चेडीवरती आलतं, शाळा जात होतं ना.
फाटक्या चड्डी आलतं फादर.
शाळा जात होतं शाळा कवळं घालत होतं बायस नाही कडब्याचं.
हम्म.
आणि ती मारोडी माळू मारोडी न्यायला त्याला आला, चल जाऊ आपण पुण्याला म्हणून.
हम्म.
आणि जे आलं ती मिळवायला लागलं फाडशान वाळून सिमेंटन वाहून कोणाचं काय वाहून वडापाव खाऊन दुकानावर झोपत होतं.
हम्म. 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 मग एवढा दिवस काढलं.
इतक्या तानाबडीतनं त्यांचं मिळवून करून ते मिळून पैसे कमवून ते काय ते घेतला जागा बांधकाम चालू केलं, राहिला पुण्यात.
हम्म.
लागेल का नाही तर.
म्हणजे फादरने काय केलं, म्हणजे असं म्हणायचं फादर आहे ना इथं लय वर्षापूर्वी आले ते, मग त्यांनी काम बिम केलं, बिल्डिंग बांधली आणि स्वतः आता गावाला जाऊन राहते.
हम्म. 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 हां, सगळं सोडून दिलं, सोडून देऊन आला तिकडं, लावला हाकलून त्यांनी.
त्यांना हा सगळं सोडून दिलं असेल, गावाला जाऊन राहते निवांत. हम्म.
हं.
मग त्यांना मी सांभाळतोय आणि कसं आहे, त्यांना कोणी नाही बघितलं तर मी आहे.
हं. हां, तुला सांभाळावं लागेल, हे तू सांभाळतोय आता.
होय. हां, त्यामुळं कसं आहे, तुम्ही सांगू नका कोण कोणाला सांभाळते आणि कशामुळे सांभाळते.
नुसता कापीचा पुडा आणायचा काय?
पॉपकॉर्न बी आणायचं.
हां हां
ए, आपल्या गावाला कसा बाजार असतो तसा ह्यो बाजार आहे.
हां. होय.
ओके हो, चल तुला बाजार दाखवतो.
नको मला काय, नको काय त्याचं पैसे ते दिला तिथं नग म्हणतोय मी, इथं काय करायचं काय बसू तसं बघाय.
अरे चल, बॅग ठेव तिथं. होय, काकीला जमा करून टाक. किती पैसे येतात बघ काकीला जमा करून. होय, इथं तुला जमा करून पैसे घेतो की 10 एक लाख रुपये.
कशात?
हा.
हम्म. लय हवा आहे गे.
हा, हे चेक करा म्हातारी, इकडे बॉम्बे मासेल. बॉम्बे मासेल म्हातारी काय आणली इथं. होय,
हा?
कसं आहे, कसं आहे बाजार?
बाबा काय इकडं आहे बा, इकडं तिकडं नाही आपल्या इकडं.
हा हा, हाताने घ्यायचं इथं, हाताने डायरेक्ट.
हेडे बाई आहे का?
हा, हो, चिप्स घे ते चिप्स तुला घे घे घे.
घे एक पुडा बटाट्याचा घे.
छोटी ट्रॉली.
काय मिळलं नाही मला जन्म नाही बाबा कुठलं तिकडं काय खेडेगावला खेडेगावला असतो असलं बघायला.
बघितलं ना, सगळं भेटतं इथं.
हम्म.
बघ आता हे डबा घ्यायचा आणि घेत चालायचं.
हाय का?
हा, कुठला आवडतंय चिप्स?
बटाटाच
मग
पुढं गोल बिस्किटाचं पुढं सपाट असेल ना, चांगला बघून घे बाई तिकडं, तिखटाचं नको.
गोड आहे गोड.
हां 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 घे.
तिखट नाही गोड, तिखट नाही ते बीटाचं आहे.
बिस्किटच काय ते ती कापीचा पुडा ती बिस्किट.
कापी घ्यायची कापी.
आजीच्या मनावर सगळी खरेदी.
हा, आजीला माहित नाही अजून डीमार्ट काय.
हा नाही बाबा आपल्याकडे काय.
हे घ्यायचे का चिक्की?
हां
की शेंगदाण्याची.
नको.
नको.
चिक घे, नको घे.
घे एक. बस. हा, नको बाबा, आपल्या ते आम्हाला माहिती नाही काय आम्ही करीत होतो मग आता हे नाही करायला मला काय.
नको घे.
हं.
हा हो की, तर पोहे आहे, सगळं आहे, सगळं. काय पाहिजे तुला?
काय नाही बाबा, आपलं तसलं काय सुद्धा करता येत नाही.
हं?
आता इंग्लिश बंद करायचं म्हणून असं खायचं येतं त्याला काय करायचं करायचं नाही.
हा.
बिस्किट बघा.
बघ.
कशी लाईन आहे ही सगळी?
कुठलं घ्यायचं? क्रीमचं.
हा हा, चौकणी नाही का सपाक असतात ते.
सपाक.
चौकणी सपाक काल आणलं होतं ना.
अगं ही मोनेको मोनेको.
हा, ते बारका पडायला होऊन जाणार 5 रुपयाला.
त्यो नाही, क्रॅक जॅकवाला.
सपाक म्हणजे कसलं म्हणते
नाही.
क्रॅक जॅकवाला
आता?
हा.
चौकोनी असतंय ना?
हा हा हा, तेच ना. ते म्हणजे असं बसून खाया येतं ना मला. आता लागतं एक.
इथं बघ, इथं बघ ऐ. काजू ही म्हणते काय?
हा, घे घे.
क्रॅक जॅक म्हणते काय?
घे घे घे.
हम्म.
काय करतो?
हम्म. अजून काय घ्यायचं? गुड्डे, गुड्डेचा.
हा.
दुसरं कुठलं घ्यायचं बिस्किट? असलं घ्यायचंय का?
घे घे ते. नाही खाते लवकर खाई. हा, घे.
हम्म. घे एक तीच आहे, तीच.
कोणतं चांगलं आहे?
ते चांगलं आहे खायचं.
घे.
पुढून मुंग्या लागते ते तिथं आता.
कोल्ह हा.
हम्म.
नको बाई, बस बस आहे बाई.
अजून काय? कापी घ्यायची? कापी तिकडे आहे.
हम्म.
हा, बाजार आहे नुसता मोठा.
मग बघा की काय बाजार आहे.
ही डबी आहे.
सगळं हाताने घ्यायचं.
हा.
ती डबीतलं आहे टॉफीची.
कशाची? कशी? तसलं नको, पातळ नको, पातळ मला.
नको नको, हे ऐक, हे पुढे घे, पुढे.
वाडीच्या असल्या पिवळा पुडा असतो बघा.
कसली वडी?
मग आता आता गोल वाड्या असल्या त्या कोरड्या तर घे, नाही तर नको. मग तिकडे मिळते आम्हाला ना, आपल्या इकडे मिळते नाही गावला मग पुडा तसला नको. ती आपली
टोस्ट आहे.
टोस्ट आहे, टोस्ट.
हीच घे मग, तसलं दुसरी नको, हीच खायची आपल्याला. हा, पातळ बुडवून हा.
ब्रिटानियाचं चांगलं आहे ना टोस्ट?
लय आहे महाग.
ती घे, चांगलं घे.
बस.
ठीक आहे. ब्रिटानिया टोस्ट घे, चांगला आहे.
चांगलं नाही हे पण.
टोस्ट खाती ना तू? खाती काय?
आता ये.
आता उगाच घ्यायला, उगाच खात असेल तर घे.
हा. नाही, बस आहे बा, बस बाबा, नको पाहिजे आता, बस.
जे खायचे ते घे.
बस आहे, बस बाबा, नको घेऊ दोन दोन. काय नको, ती सरत नाही, बस. नको.
सरत नाही.
नको बाबा, बस करू. दे टाकून तिथं नेमकं.
घे, मूग डाळ खाईन ती.
हां.
घे.
आणि कशा घेते ते.
चल.
खायला प्यायला माग पुढं नाही बघायचं. ही शेव आहे.
तिखट आहे ती, तिखट मिठाची नाही.
तिखट नको भाऊ.
हा, तिकडनं तिकडनं का
नाही तिखट बघ.
<laughs> पडली. राहू दे, सोड.
हो, चला.
हो की इथं गहून तांदूळ भेटते. हो.
किती होय?
हो, हातानेच घ्यायचं सगळं.
ही होय.
हा.
चांगलं चांगलं.
हा.
बरं, चांगलं आहे हा.
भारी.
कशी लोक घेत असतील हा.
हे बघ की किती लोक घेते तो.
हो, पण चांगला आहे.
हा.
इथं घेता का तुम्हाला?
हा.
चांगला आहे. तांदूळ टाकला सुपर तांदूळ.
<clears throat>
नको आता काय घ्यायला, काय तिथं मिळायचं नाही ना.
ठीक आहे, आपल्याला घरी लागते.
हे ला हे आहे काय ते काय रे?
म्हणू काय म्हणू?
मला घे पुढे इथं.
म्हणू का ग?
हां, मला घे काय.
बारक्या बारक्या पुढे बघा ना ते कसं.
हा.
मनुकाची घे.
बर बर. हा.
मला कसं बरं एवढं.
मालक मालक लय मोठा आहे याचा.
ह्याचा कसला माल सांगू.
एकदा घे म्हणते, एकदा नको म्हणते, काय चाललंय?
हा हा हा.
हं? घ्यायचं की लगेच घ्यायचं, बघायचं नाही पुढं मागे.
तिथंच केली हा हात नाही
सगळंच फुटतंय, त्याला काय लोखंड आहे काय?
हं.
हा.
घ्यायचं ना.
नको काय हाय तर कप बसायचं तिथं काय करायचं.
हम्म.
काय नको गो.
चला.
एवढं दुकान टाकायचं का आपल्याला?
हो.
हा.
<laughs> काही होत असतं टाकलं आपल्याला.
हा, सगळं होतंय.
हा हा हा.
विकत घेऊन टाकू आपण विकत.
चला, काय करायचं कर्ज करून.
हम्म. खर्च करून.
कर्ज करून आई आपलं घर करून आपलं चार पैसे मिळून खाणे,
हम्म.
नीट राहणे, शांत राहणे.
हम्म.
काय करायचं तर करायचे, मोठं व्हायचे हावले करायचं नाही.
<laughs>
हां, त्यात काय धन धन दौलत लई मिळायचं नाही, काय त्याचा झेंडा लागायचा नाही मोठ्या.
हं, चला.
हां.
कशी लागते हवा?
हा, लई लागते गार हवा. बर.
दुकान बघितलं पहिल्यांदा काकी आल्या तिथं दुकानात बघाय, कसं वाटलं दुकान?
आ हा. चांगला आहे, चांगला आहे दुकान, चांगला आहे दुकान, चांगला आहे, धंदा चांगला आहे. गरीबातनं निघणार आहे तुम्ही वर.
काकीने पहिल्यांदा दुकान बघितलं एवढ्या वर्षांनी.
हा, गरीबातनं वर निघणार आहे. काय करायचं पोरं, किती पैसा आला ते निघत नसतं वर. त्याला शेवटी बघायचं असतं.
एवढं मोठं दुकान टाकलंय, वाटलं होतं तुला गाव?
हा हा.
हा.
वाटत नव्हतं.
हा, बारीक असेल दुकान असं वाटत.
हा, बारीक आपलं म्हणलं छोटंसं असं.
हं.
एवढं मोठं आहे म्हणून काय माहिती आपल्याला.
हं.
आपलं कसलं दुकान म्हणजे बारकं असं खेडेगावला असतं तसं असेल आपलं बारकं असं वाटत होतं की मला.
हं. <laughs>
हां, मग एवढं भारी एवढं मोठं म्हणल्यावर
हम्म.
चांगले मिळत आपले हाय.
हम्म.
चांगलंच होणार आहे गरीबात ना.
हम्म.
किती जर नाही जरी दिलं करपती मिळून सुद्धा नाही दिलं तर तुमचं चांगलंच होणार आहे. देव बघतोय ना वर परीक्षा खऱ्या खोट्याची निवाडा.
हम्म. हम्म. हम्म.
हां
चला आता काकीला सोडून येतो मी.
हां.
काय दुकान सांभाळा.
हे तिथं काय नाही, याचं काय तुमचं हे याच्यात तुमचं काय काय?
हो. काय नाही, काय नाही.
आणि आपलं यात काय का
तर आता मी चाललोय यांना सोडायला. फादर आलेत, त्यांना गावाला जायचं आता. सोडतो, भेटू नंतर.